नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आपल्याला उद्भवत असणारी काही शिक्षकांना उद्भवत असणारी समस्या UDISE+ संदर्भातील, ती म्हणजेच विद्यार्थ्यांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकणे आणि import करणे याविषयी थोडीशी अडचण येत आहे. त्यात आपण आज सविस्तर मार्गदर्शन इथे बघूयात. सर्वात प्रथम आपण जाणार आहोत गुगल क्रोमला, UDISE+ H D M S याला इथे स्टुडंट मोड्यूलला आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला हे करता येत असेलच. त्यानंतर इथे लॉग इन संदर्भासाठी आपल्याला इथे आपलं राज्य निवडायचं आहे महाराष्ट्र, आणि या गोला क्लिक करायचं आहे. गोला क्लिक केलं असता आपल्यासमोर असा इंटरफेस आलेला आहे आणि इथे आपल्याला आपल्या शाळेचा जो UDISE code आहे तो आपल्याला इथे प्रविष्ट करायचा आहे. UDISE code टाकल्यानंतर आपल्याला इथे इंटर पासवर्ड पासवर्ड टाकायचा आहे. जो आपला पासवर्ड असेल तो पासवर्ड आपण इथे टाकणार आहोत. पासवर्ड टाकल्यानंतर हा दिलेला कॅप्चा जो दिसतोय तो दिलेला कॅप्चा आपल्याला इथे टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन लॉग इनला क्लिक करायचं आहे आणि आपण इथे लॉग इन होणार आहोत. आणि आपण काम करत आहोत ते या वर्षीचं आपण सगळ्यांनी प्रोग्रेशन केलेलं आहे, प्रमोशन केलेलं विद्यार्थ्यांचं दोन हजार ते चोवीस पंचवीस साठी. आता बघा, आता आपल्याला आपल्या शाळेतील एखादा विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये जर टाकायचा असेल, त्याला ट्रान्सफर टाकायचं असेल तर आपण काय करतो, ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूल याला क्लिक करतो, बरोबर. आणि इथे इथे आपण त्या विद्यार्थ्याचा जो स्टुडंट पेन म्हणजे permananteducationnumber जो आहे तो आपण कुठून घेऊ शकतो, एकतर विद्यार्थी सर्च करून किंवा आपण आपल्या स्कूल डॅशबोर्डमध्ये गेल्यानंतर त्या इयत्तामध्ये त्या इयत्ता सपोज या इयत्तामध्ये आपण गेल्यानंतर या विद्यार्थ्याचा आपल्याला इथे हा जो P E N permanent education number जो मिळतो तो नंबर आपल्याला इथून कॉपी करता येऊ शकतोय, बरोबर. त्याचप्रमाणे इथला कॉपी करून आपण इथे काय करू शकतोय, पेस्ट करू शकतोय. पण जर आपल्याला तो नंबर एखाद्या वेळेस आपण तो लिहून सुद्धा घेऊ शकतोय. लिहिल्या लिहून घेतल्यानंतर सुद्धा आपण इथे त्याला प्रविष्ट करणार आहोत. दोन्ही पद्धतीने आपल्याला ते काम करता येईल. नंबर टाकल्यानंतर आपण या गोला क्लिक करतोय. आपण नेमकं काय करतोय ते सांगतोय आधी. आपण नेमकं इथे याला गोला क्लिक करतोय, बरोबर. गोला क्लिक केलं तर विद्यार्थ्याची माहिती आपल्या समोर आलेली आहे आणि आपण मागील पद्धतीप्रमाणे left school already with T C याला क्लिक करतो. तो आपल्याला इथे विचारतोय left school already with T C process, हां, तर मग आपण याला कन्फर्म म्हणतोय. कन्फर्म म्हटल्यानंतर इथे ऑलरेडी आलेलं आहे left school with T C, कारण आलेलं आहे त्याच्यामुळे सिलेक्ट रिझन आपल्याला इथे दिसत नाहीये. इथे तो कधी दाखला घेऊन गेलेला आहे ते तारीख आपण इथून सिलेक्ट करायची, जी तारीख असेल आपली ती योग्य इथे आपण चूज करणार आहोत.
केल्यानंतर आपला याला सुद्धा कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा आपण इथे प्रविष्ट करणार आहोत. तो कॅप्चा टाकल्यानंतर पुढे आपल्याला इथे रिमार्क द्यायचा आहे. आता आपण रिमार्क देतोय, समजा रिमार्क आपण दिलाय आणि सबमिटला क्लिक केलंय. सबमिटला क्लिक केलं असता इथे आपल्याला this facility will remove the student from your school and send the record to the Dropbox, making this eligible import by any other school. जे एखादी शाळा घेईल तेव्हा. पण removal election of student profile is currently disable for your school. इथून आपल्याला त्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकता येत नाही, ही आपली एक समस्या आलेली आहे. याला आपण ओकेला क्लिक केलंय. मग आता या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये आपण कसं टाकणार? तर शिक्षक बंधू भगिनींनो, आपण जर का आपण ड्रॉपबॉक्समध्ये जर त्या विद्यार्थ्याचं नाव शोधायला गेलो तर तो आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये दिसणार नाही. आपण ड्रॉपबॉक्समध्ये जर का त्याला शोधायला गेलो, आता आपण आपल्या शाळेचा इथे UDISE कोड टाकतोय आणि आपण सर्च म्हटलं तर त्या मुलाचं नाव आपल्याला इथे दिसत नाहीये, बरोबर. इथे नाव त्या मुलाचं आपल्याला दिसत नाहीये. मग काय करणार आहोत, तर मग त्या मुलाचं नाव जर इथे येतच नाहीये तर मग आपण सर्वात सुरुवातीला आपण काय करणार, तर इथून आपण बॅकला जाणार आहोत. या बॅकला क्लिक करायचं. बॅक आल्यानंतर इथून जर शक्य नाही होते तर मग आता आपल्याला प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटीला जायचंय. प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटीला गेल्यानंतर प्रोग्रेशन मॉड्यूल इथे गोला क्लिक करायचंय. गोला क्लिक केल्यानंतर त्या मुलाची आपल्याला इथे काय करायची आहे, इयत्ता निवडायची की जी आपण नुकतीच आता प्रोग्रेस केलेली आहे ती इथे निवडणार आहोत आणि याला आपण गो म्हणणार आहोत. या गोला क्लिक केलं असता या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती आपल्याला इथे दिसते, बरोबर. आता हे विद्यार्थी आपल्याकडे तो ऑलरेडी आहे. ज्या विद्यार्थ्याचा मी आता तुम्हाला स्टुडंट I D जो सॉरी पेन नंबर जो सांगितलेला दोनशे वीसचा, तो विद्यार्थी आपल्याला इथेच दिसणार. पेन नंबर आपण इथे बघितलेला आहे दोनशे वीस ब्याण्णव जो होता तो आपण टाकलेला, तो विद्यार्थी आपला इथे दिसतोय. मग इथे आपण हे डन केलेलं तो इथं सहावीच्या वर्गामध्ये आपल्याला दिसतोय. मग आता इथे करेक्शन, करेक्शनला क्लिक करायचंय. करेक्शनला क्लिक केलं असता ही माहिती आपण त्या मुलाची ऑलरेडी भरलेली आहे. प्रमोटेड विथ एक्झामिनेशन, त्याचे मार्क्स, त्याचे हजर दिवस आणि तो इयत्ता कितीत आहे तो. मग इथे काम करायचं आहे आपल्याला चोवीस पंचवीसला दिसतंय हे चोवीस पंचवीसला, हे आपण तेवीस चोवीसची त्याची माहिती भरलेली, तो आता चोवीस पंचवीस मध्ये कुठे आहे, स्टडिंग इन सेम स्कूल मध्ये. मग आता इथे त्याला इथे जो left school with T C याला क्लिक करणार आहोत आणि सिलेक्शन टू बी प्रमोटेड इथे हा टॅब लॉक आहे आणि इथे फक्त आपल्याला या अपडेटला क्लिक करायचं आहे. इथे आपण left school with T C केलेलं आहे. काय होतं आधी स्टडिंग इन सेम स्कूल, इथे आपण याला क्लिक केल्यानंतर आता इथे आपण करणार आहोत या अपडेटला क्लिक. या अपडेटला क्लिक केलं, स्टुडंट रेकॉर्डेड अपडेट सक्सेसफुली आणि ओकेला क्लिक केलं असता हा विद्यार्थी आपला या शाळेतून आपल्याला निघून गेलेला दिसेल.
आणि तो कुठे दिसणार आहे आपल्याला? ड्रॉप बॉक्समध्ये. आपण पुन्हा कुठे आलोय? ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूलवरती आलेलो आहे, मार्क आउट बॉक्सला. इथे त्या मुलाचा पेन नंबर आपण पुन्हा प्रविष्ट करणार आणि तो मुलगा नेमका आपल्या शाळेत आहे किंवा नाही तो आपल्याला इथे समजणार आहे. आता त्या मुलाचा पेन नंबर आपण इथे टाकलेला आहे. तो पेन नंबर जो टाकलेला असेल तो आपण एकदा पुन्हा चेक करून घ्यायचा की तोच आहे किंवा नाही आणि या गोला क्लिक करायचं. गोला क्लिक केला असता selected student is currently in drop box, म्हणजे इथे येऊन तो मुलगा कुठे गेलेला आहे? आपला ड्रॉप बॉक्समध्ये गेलेला आहे. मग हा मुलगा ड्रॉप बॉक्समध्ये गेलेला आहे, तो आपल्याला आलाय किंवा नाही बघायचं असेल तर मग आपल्याला काय करावं लागणार आहे? इम्पोर्ट मॉड्यूल. इथे काय दिसतंय आपल्याला? इम्पोर्ट मॉड्यूलला क्लिक करायचं. इम्पोर्ट मॉड्यूलला क्लिक केलं असता शेवटचा जो बॉक्स दिसतोय तुम्हाला drop box inactive student list, या गोला क्लिक करायचं. या गोला क्लिक केलं असता आपल्या शाळेतनं तो गेलेला आहे म्हणून आपण आपल्या शाळेचा UDISE कोड इथे प्रविष्ट करायचा आणि सर्च करायचं. सर्च केलं असता तो मुलगा आपल्याला इथे दिसायला पाहिजेच, बरोबर. इथे आपण टोटल शंभरला क्लिक करतोय, शंभर मुलांची माहिती आपण एकत्र बघणार म्हणून बघा इथे आपण त्याचे नाव इथे सर्च करणार सर्च करणार आहोत. अशा पद्धतीने आपण बघू शकतोय त्या मुलाचं नाव इथे आलेलं आहे किंवा नाही. हा मुलगा इथे आलेला आहे, बरोबर. म्हणजे इथे आपला ड्रॉप बॉक्समध्ये तो मुलगा गेलाय आणि ज्या शाळेमध्ये तो गेलाय ती शाळा इथून त्याला काय करणार आहे? इम्पोर्ट करणार आहे. ती शाळा जो गे शाळेत गेलेला आहे ती शाळेला फक्त इथे इम्पोर्ट म्हणायचं आहे आणि ती शाळा काय करणार आहे? त्या शाळेमधील त्याचा प्रवेश दिनांक आणि त्याची जन्मतारीख टाकून त्याला इम्पोर्ट करणार आहे. आणि तुकडी पण आपण आपल्या शाळेतनं हा मुलगा पाठवलेला आहे. आता इम्पोर्ट करण्यासाठी आपल्याला काय करायचं असतं ते आपण इम्पोर्ट मॉड्यूलवरती जाणार आहोत आणि आपल्या शाळेत किंवा आता आपण जो मुलगा पाठवलेला आहे तो मुलगा समोरच्या शाळेला घ्यायचा आहे तर ते कसं घेऊ शकतील किंवा आपण आपल्या शाळेत आलेल्या मुलांना कशा पद्धतीने घेऊ शकतोय. ते इथे मी काय केलेलं आहे, या इम्पोर्ट विदिन स्टेटला आपण गोला क्लिक केलेलं आहे. आता इथे क्लिक केलं असता आपल्या समोर आलेला इंटरफेस, बरोबर. इथे काय get PEN and date of birth. आता त्या विद्यार्थ्याचा पेन क्रमांक आपल्याला माहिती नसेल, बरोबर. त्याच्या दाखल्यावरती आपल्याकडे आलेला दाखला असल्यामुळे त्याच्यावरती जन्मतारीख आपण बघू शकतोय. पण मग हा पेन नंबर एक पर्याय आपल्याला याच्यासाठी असं असेल की सदर मुख्याध्यापकांना कॉन्टॅक्ट करून आपण पेन नंबर घेऊ शकतोय आणि डेट ऑफ बर्थ आपण इथे टाकू शकतो. मग या व्यतिरिक्त दुसरं काय करता येऊ शकतंय तर याला आपण बॅक करायचंय आणि हा ड्रॉप बॉक्स जो दिसतोय या ड्रॉप बॉक्सलाच क्लिक करायचं आणि आपल्याकडे जो दाखला आलेला आहे त्या दाखल्यावरती सदर शाळेचा UDISE कोड आपल्याला दिसतोय, बरोबर. त्या मुलाची संपूर्ण माहिती सुद्धा आपल्याला इथे दिसून येते. काय करणं करू शकतोय आपण इथे? आता इथे आपल्याकडे आलेल्या टी सी वरील त्या शाळेचा UDISE कोड असतो, तो UDISE कोड आपण इथे टाकणार आहोत. तो टाकल्यानंतर आपण सर्चला क्लिक करणार. सर्चला क्लिक केलं असता त्या शाळेतील ड्रॉप बॉक्स UDISE मधील आपल्या नजरेसमोर येतोय.
तो ड्रॉपबॉक्स आपल्या नजरेसमोर आल्यानंतर आपल्या शाळेत आलेली जी मुलं आहेत त्यांची नावं इथे दिसतायत का ते आपण सर्वात प्रथम बघणार. जी नावं आपल्याला दिसत असतील, तो मुलगा आपल्या शाळेत जर आलेला असेल तर त्याच्या नावाच्या पुढे आपल्याला त्याच्या नावाच्या पुढे इम्पोर्ट हे दिसते, शेवटी दिसतंय इम्पोर्ट. या इम्पोर्टला आपण क्लिक करणार. या इम्पोर्टला क्लिक केलं म्हणजे स्टुडंट पेन ऑटोमॅटिक तुम्हाला इथे मिळालेला आहे. आणि date of birth, date of birth आपल्याकडे त्या मुलाचा टी सी ऑलरेडी आहे म्हणून आपण त्याच्यावर बघून त्याचं डेट ऑफ बर्थ इथे चूज करू शकतोय. आणि इथे जर येत नसेल तर तो आपण मागे जाऊन ते वर्ष निवडायचं आहे. ते वर्ष घेतल्यानंतर आपला महिना आणि महिना घेतल्यानंतर त्या महिन्यातील त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख आपण इथे काय घेणार आहोत, निवडणार. वर्ष निवडले, वर्ष निवडल्यानंतर त्याचा महिना घेतलेला आहे, महिन्यानंतर त्याची जन्मतारीख आपण इथे जन्मतारीख निवडल्यानंतर आपण इथे गोला क्लिक करणार आहोत. गोला क्लिक केला असता आपल्या समोर त्या विद्यार्थ्याची संपूर्ण अशी माहिती आपल्या नजरेसमोर ती दिसते. तुम्ही हिरव्या टॅबमध्ये ती माहिती बघू शकताय, बरोबर. त्यानंतर आपल्याला पुढील भाग जो करायचा आहे तो म्हणजेच याच्या माहिती बघून आपल्याला पुढील तो आपल्याकडे आलेला इयत्ता पाचवीला आणि पुढील टॅब सर्व बंद आहे आणि आपल्याकडे आपण त्याला करणार आहोत सिलेक्ट कोणत्या वर्गामध्ये, तर इयत्ता पाचवीलाच क्लिक करणार आहोत. त्याच वर्गात आपण त्याला घेत आहोत आणि त्या वर्गात क्लिक केल्यानंतर आपल्याला घ्यायचे डिव्हिजन. पाचवीत होता, आपण पाचवीत घेतला, बरोबर. आणि डिव्हिजन घेत असताना ए एकच तुकडे असल्यामुळे आपण ए मध्ये घेत आहोत. आणि इथे त्या मुलाचे ॲडमिशन डेट आपल्याकडे कोणत्या तारखेला तो विद्यार्थी आलेला आहे त्याची ॲडमिशन डेट आपल्याला त्या त्याची फिक्स करायची. म्हणजे त्यासाठी आपण त्याचं वर्ष आणि तारीख निवडणार आहोत. ते निवडल्यानंतर आपल्याकडे जे पुढे असणारी निळ्या रंगाची जी टॅब दिसते ते इम्पोर्ट, या इम्पोर्ट टॅबला आपण क्लिक करणार आहोत आणि आलेला पॉपअपला कन्फर्म म्हणणार आहोत. कन्फर्म म्हटल्यानंतर स्टुडंट सक्सेसफुली इम्पोर्टेड आणि इथे ओके म्हणणार आहोत. याला ओके म्हटल्यानंतर हा विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये काय झालेला आहे, इम्पोर्ट झालेला आहे. आता जर आपल्याला बघायचं असलं तर आपण आपलं स्कूल डॅशबोर्डला जाणार आहोत. त्या स्कूल डिटेल्समध्ये गेल्यानंतर आपण इथं पाचवीच्या वर्गात इथे व्ह्यू मॅनेजला क्लिक करणार. त्याला क्लिक केलं असता तो विद्यार्थी जो नुकताच आपण आता घेतलेला आहे तो विद्यार्थी यामध्ये आहे किंवा नाही ते इथे बघणार आहोत. इथे बघत असताना त्या विद्यार्थी बघा, इथे तुम्हाला त्याचं नाव आपण आता ज्या मुलाला नुकतंच आपण इम्पोर्ट केलेलं आहे तो मुलगा आपल्याकडे आलेला आहे. अशा पद्धतीने हा मुलगा आपल्याला आपल्या इयत्तेमध्ये आपल्या वर्गामध्ये तो ॲड झालेला असेल. अशा पद्धतीने आपल्याला विद्यार्थ्यांना ॲड करता येणार आहे. आणि हा त्याचा पेन नंबर, या बाजूला पेन नंबर आणि इकडे तुम्हाला त्याचे नाव दिसत आहेत.
अपेक्षा करतो की आपण अशा पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या UDISE+ मध्ये इम्पोर्ट करू शकणार आहात आणि त्याचबरोबर Dropbox टाकणं सुद्धा आपल्या लक्षात आलेलं असेल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आपण पूर्ण व्हिडिओ बघितला, तो आपल्यास आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या इतर मित्रांना, शिक्षकांना शेअर करा आणि आपण जर का चॅनलला नवीन असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वप्रथम आपणास मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.